सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 181. ठाईची ओळखी येईल टाकू टाका सुखी. ठाईची ओळखी येईल टाकू टाका सुखी. तुमचे जाईल इमान माझे कपाळी पतन. तुमचे जाईल इमान माझे जाईल पतन. माझे कपाळी पतन. ठेविला तो ठेवा विलास बुडवावा. ठेविला तो ठेवा विलास बुडवावा. मनी न विचारा तुका म्हणे दातारा. मनी न विचारा तुका म्हणे दातारा. ठाईची ओळखी येईल टाकू टाका सुखी. ठाईची ओळखी येईल टाकू टाका सुखी. अर्थ, देवाजवळ स्वतःच्या उद्धाराविषयी विनवणी करताना महाराज म्हणतात, देवा, तुमची व माझी जी मूळची ओळख आहे ती जर तुम्ही विसरू शकत असाल आणि विसरलात तर त्यामध्ये तुमचे विरुद्ध जाईल, तुमचे इमान जाईल आणि माझ्या कपाळी अवनती येईल. एखाद्याजवळ कोणी काही ठेवा ठेवलेला असतो तर तो ठेवा लोभाने बुडवला असा होईल. हे दातारा, तुम्ही या गोष्टीचा विचार मनात कसा करीत नाही? सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 182. तुझे वर्म ठावे माझ्या पडियेले भावे. तुझे वर्म ठावे माझ्या पडियेले भावे. रूप कासवीचे परी धरणी राहिलो अंतरी. रूप कासवीचे परी धरणी राहिलो अंतरी. नेदी होऊ तोटी मिळवीन दुष्टा दुष्टी. नेदी होऊ तोष्टी मिळवीन दुष्टा दुष्टी. तुका म्हणे देवा चिंतन हे तुझी सेवा. तुका म्हणे देवा चिंतन हे तुझी सेवा. तुझे वर्म ठावे माझ्या पडियेले भावे. तुझे वर्म ठावे माझ्या पडियेले भावे. अर्थ, देवाजवळ महाराज प्रेमाने बोलत आहेत. देवा, माझ्या मनात तुझ्याबद्दल जो खरा भाव आहे त्या योगाने मला तुझे खरे वर्म समजले आहे. कासव आपले सर्व अवयव पोटामध्ये घेऊन राहतो, त्याप्रमाणे तुझे रूप मी माझ्या अंतरंगात धरून राहिलो आहे.
त्याची आणि माझी ताटातूट होऊ देणार नाही. त्या तुझ्या रूपाच्या डोळ्यांशी डोळे भिडवून मी सतत पाहत राहीन. देवा, तुझे चिंतन करणे हीच माझी सेवा आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 183. गहू एक जाती परित्या पाधाणी नासीती. गेहू एक जाती परित्या पाधानी नासीती. वर्म जाणावे ते सार कोठे काय थोडे फार. वर्म जाणावे ते सार कोठे काय थोडे फार. कमाईचे सार जाती दाविती प्रकार. कमाईचे सार जाती दाविती प्रकार. तुका म्हणे मोल गुणा मिथ्या फिके बोल. तुका म्हणे मोल गुणा मिथ्या फिके बोल. गेहू एक जाती परित्या पाधानी नासीती. गेहू एक जाती परित्या पाधानी नासीती. अर्थ, चांगल्या गुणाचे महत्त्व वर्णन करताना गव्हाचा दृष्टांत देतात. ते म्हणतात, एका गव्हाचे अनेक उत्तम पदार्थ बनविता येतात, पण स्वयंपाकी मूर्ख असेल तर तो ते सारे नासून टाकतो. ज्या ठिकाणी जे काही थोडेफार महत्त्वाचे असेल त्याचे रहस्य जाणणे हेच सार आहे. एखादी वस्तू उत्तम बनवली तर ते काम प्रशंसनीय होते आणि त्या वस्तूच्या दर्जाप्रमाणे त्याचे परिणामही चांगले होतात. खरे मोल चांगल्या गुणांनाच दिले जाते. इतर वायफळ बोलणे खोटे आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 184. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संताची या भाव. विश्रांतीचा ठाव पायी संतांची या भाव. तुका म्हणे पापे जाती संतांची या जपे. तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. अर्थ, साधू संतांची महंती गाताना महाराज म्हणतात, सज्जनांचे नावे घेतल्यासुद्धा मनुष्य पुण्यवान होतो. म्हणूनच माझी वाचा त्यांचे नाव घेणे सोडत नाही. कारण जेवढ्यानेच मोठा लाभ फुकट मिळतो. संतांच्या पायी भक्तिभाव ठेवणे म्हणजे मनाला विश्रांती देणारच होय. संतांच्या नामाचा जप केल्यानेही पाप नष्ट होतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 185. देव होईजेत देवाचे संगती, देव होईजेत देवाचे संगती, पतन पंगती जगाची या, पतन पंगती जगाची या. दोहीकडे दोन्ही वाहतील वाटा, दोहीकडे दोन्ही वाहतील वाटा, करतील साठा आपुलाला. दोहीकडे दोन्ही वाहतील वाटा, करतील साठा फुलाला. दाखविले परी नाही वरिजिता, दाखविले परी नाही वरिजिता, आला तोची चेता भागवरी, आला तोची चेता भागवरी. तुका म्हणे अंगी आवडीचे बळ, तुका म्हणे अंगी आवडीचे बळ, उपदेश मूळ बीज मात्र, उपदेश मूळ बीज मात्र. देव होईजेत देवाचे संगती, पतन पंगती जगाची या. तुकाराम महाराज. अर्थ: प्रपंचाचा व परमार्थाचा असे दोन वेगळे मार्ग आहेत. त्यातील लाभ हानी सांगताना महाराज म्हणतात, देवाच्या संगतीने राहणारा म्हणजे त्याचे चिंतन मनन करणारा देव होतो आणि जगाच्या पंक्तीत बसणारा पतन पावतो. अशा दोन्ही बाजूंना देव वाटा वाहत आहेत. जसे त्यांचे सुकृत आणि दुष्कृत असेल तसाच तो ती वाट पकडील. मी हे दोन्ही मार्ग दाखवलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही यदृष्टीने प्राप्त झालेला परमार्थ मार्गच धरा. देव तुमची मुळीच उपेक्षा करणार नाहीत, तुमचा उद्धारच करेल. हृदयामध्ये मुळातच हरिविषयाच्या प्रेमाने बळ असावे लागते, आवड असावी लागते. उपदेश हा निमित्तमात्र असतो.
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 186. शोधिशील मुळे त्याचे करती वाटोळे, शोधशील मुळे त्याचे करती वाटोळे, ऐसे संताचे बोबाट तुझे बहु झाले तंट, ऐसे संताचे बोबाट तुझे बहु झाले तंट. लौकिका बाहेरी झाली रोखी जया धरी, लौकिका बाहेरी झाली रोखी जया धरी. तुका म्हणे गुणा तुझ्या लागली या शून्य, तुका म्हणे गुणा तुझा लागली या शून्य. शोधशील मुळे त्याचे करती वाटोळे, शोधशील मुळे त्याचे करती वाटोळे. अर्थ, परमेश्वराने त्यांच्यावर कृपा केली आहे. त्यांची परिस्थिती अशी होती, त्याचे वर्णन करताना महाराज देवाला उपदेशून म्हणतात, अहो देवा, त्यांची तुम्ही मुळे शोधता म्हणजे त्याचे पूर्वपाप समूळ नष्ट करता व त्याची शुद्धी करता, त्याचे तुम्ही पूर्ण वाटोळे करता. आजपर्यंत अनेक संतांची अशी अवस्था झाल्याचा बोभाट आहे. त्याबद्दल अनेक संतांनी तुमच्याशी तंटा केला आहे आणि दोन मते झाली आहेत. ज्या पाहता आणि उघडविघड स्वीकार करता त्याला संसारातून उठवता व सर्वलौकिकच्या बाहेर घालवता. जेव्हा ज्याला तुमचा गुण लागेल तो सर्वधर्म शून्य होतो. याचा अर्थ असा की तो ब्रह्मरूप होतो. या अभंगात भक्ती मार्गातील तत्व सांगताना महाराज देवाची निंदा करीत आहेत असे वाटते, पण खरोखर त्यांचे गुणच ते सांगत आहेत. पंढरीनाथ महाराज की जय. तुकाराम महाराज.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.